हॅलो.
बाबा, तुम्ही मुंबईला चालले साहेबांना भेटायला?
हा, मुंबईला चाललो. हॅलो. साहेब, मी तुम्हाला का हे का उचलून दाखवतोय माहितीये का? बाबा मुंबईला चालले चालले, बाबा निघाले का, हे ह्याच्यामध्ये सांगण्यामध्ये माझी एनर्जी कमी झाली. उपोषणाला जेवढा त्रास झाला नाही तेवढा त्रास आता होतोय. <laughs> हो का? हॅलो.
दादा, बाबा काय आम्हाला जॉईनिंगच देत नाही आता.
जॉईनिंग देत नाहीत का?
हा, शाळेवर आम्ही स्कूलला.
हा हा हा.
तर एक महिना झाला कंटिन्यू शाळेवर आहेत, जात होतो आम्ही.
बर.
काय तिथं ते ऑन बोर्डिंग झालं नाही. तिथं ऑफिसला गेल्याच्या नंतर ते म्हणतात, ऑफिसला गेल्याच्या नंतर म्हणतात ते काय होईना गेलंय, आज होईल उद्या होईल, टेक्निकल इश्यू आहे.
ठीक. बर. ठीक.
आज एक महिना उलटून गेलाय, महिन्यापेक्षा जास्त झालंय.
चालेल, एक थोडा वेळ मला द्या, मी थोडं लाईव्ह मध्ये आहे. मग संपल्यानंतर मी तुम्हाला पूर्ण क्लिअर देतो दादा माहिती.
हा, असं आहे का?
हो.
तुम्हाला ह्याच्या पाठीमागे फोन केला पण तुम्ही काय रिसिव्ह नाही केला कॉल.
हो, नाही कुठेतरी दुसरा फोन चालू असणार ना, 3 फोन आहेत माझ्यापाशी. हो, मुंबईला चाललो.
शुभेच्छा आमच्याकडून.
हो दादा, धन्यवाद खूप.
तेवढं काम करा, कारण एक महिना झालाय.
हा हा, हो दादा.
6 महिने झाल्याच्या नंतर रिजॉईनिंग जे आहे ना, ते दिलेलीच नाहीये.
हो दादा, हो दादा. हा दादा. हो.
शुभेच्छा सर, शुभेच्छा.
हो, धन्यवाद दादा. हा हा. फोन कसे वाजतात तुम्हाला दाखवतो, फक्त नुसता फोन उचलतो ना मी. हो.
आला का डबल?
ऐका, हॅलो.
हा बाबा आहेत ना?
हा, बोलतोय.
बाबा, तब्येत कशी आहे?
हो, बरे दादा, तुम्ही कसे आहे?
बरं आहे.
हो, निघालो दादा, निघालो निघालो निघालो. हा, येतोय, लाईव्हला येतोय, या लाईव्हला. हो दादा, इथं बघा सर, लाईव्ह वगैरे कुठे जागा आहे?
<laughs> थोडीशी जागा बघायला पाहिजे बुवा, थोडं 800 पर्यंत आकडा गेला आता आपण प्रशिक्षण.
हा, एकच मिनिटामध्ये हजारचा आकडा येतोय, तो काय अडचण येत नाही. 1000 झाले की आम्ही थांबतो लगेच. 1000 होईपर्यंत आम्ही थांबणार नाही.
आता.
हॅलो. हॅलो. हा, बोला.
तुम्ही मुंबईला चालले, खूप आशा आहे तुमच्याकडून
हो दादा, 100% काही अडचण नाही. पांडुरंगाला प्रार्थना करा, होऊन जाईल.
की तुम्ही आमच्यासाठी देवच आहे.
हो दादा, हो, 100% मी देव नाही, पांडुरंग देव आहे, होऊन जाईल.
पांडुरंग देव आहे, पण त्या पांडुरंगाने तुम्हाला पाठवलेलं आहे.
ठीक आहे दादा, 100% होऊन जाईल दादा.
तेवढं करा आमच्यासाठी, खरंच तुमचे लय उपकार राहतील.
हो दादा, निघालो आता, गाडीमध्येच आहे, लाईव्ह मध्ये आहे, फोन करतो.
पॉझिटिव्ह बातमी आणा बाबा.
हो दादा, 100% पॉझिटिव्ह आणतो बातमी. हो दादा.
धन्यवाद बाबा, खूप उपकार राहतील.
हो दादा, हो दादा, हो दादा.
तर एवढे फोन वाजतात ना, तुम्ही कल्पनाच करू शकत नाही. मी फोन का उचलतो त्याचं कारण काय आहे की वाजतात किती फोन. आता मी हो. हॅलो हॅलो, दुसऱ्या वेटिंग मध्ये. हॅलो हॅलो, हा बोला ना दादा. हो निघालो दादा, निघालो निघालो दादा. हा दादा, हो हो. हा दादा निघालो दादा, गाडीतच आहे. हा सांगा सर. <laughs> यवतमाळ. हॅलो,
बाबा आहे का?
हा बोलतोय. हा दादा बोला ना. जय मोरी, जय मोरी, बोला ना.
काय चाललं?
काय नाही, बरं आहे बघा, तुम्ही बरं आहे? हो हो. आणि काय चाललंय? हो निघालो निघालो. हो बस का?
<laughs> लाईव्ह मधल्या मुलांनी <clears throat> सर्वांना सांगा बाबांना फोन करू नका, बाबा सध्या लाईव्ह मध्ये आहेत, लाईव्ह मध्ये जोडायला सांगा सर्वांना. <clears throat> बाबा आता चालेल गाडी आपण?
झालं का?
हा हो हो सुरू करूया.
सुरू करूया? करा सुरू सर. धन्यवाद. करा.
बाबा मी.